अरे, व्हिडिओ चालू आहे काय? अ, शेतकरी बंधूंनो, तुम्ही म्हणत असाल की मी काय करतोय, तर मी आता सध्या आहे अ, विकास हायटेक नर्सरीमध्ये आणि तुम्ही बघताय की आता पावसाळा चालू झाला आणि पावसाळ्यात सुद्धा आपण कलिंगडाची लागवड करू शकतोय आणि त्यासाठी लागणारी जी काही रोपं आहे ती त्या रोपांची तयारी या ठिकाणी सुरू आहे विकास हायटेक नर्सरीमध्ये. आता मी सध्या रोपांना आळवणी करायला लागलोय आणि विजय आर्डोसीड्स या कंपनीचा जो विजय वाण आहे त्या वाणाची रोपं या ठिकाणी अ, तयार करायला चालू आहेत. खरं तर काही रोपं आहेत ती आपल्याला उपलब्ध देखील आहेत विक्रीसाठी आणि हजर स्टॉकमध्ये आहेत. आता कुठल्याही प्रकारची बुकिंग करायची तुम्हाला गरज नाही, तुम्ही नर्सरीमध्ये येऊ शकता किंवा खाली जो नंबर दिला आहे त्याच्यावरती फोन करून ही रोपं तुम्ही बुक करू शकता. आपल्या नर्सरीमध्ये हजर स्टॉकमध्ये ही रोपं उपलब्ध आहेत आणि अशा प्रकारे रोपांची काळजी घेतली जाते. कंट्रोल क्लायमेटमध्ये आपल्या नर्सरीत रोपं बनवली जातात. पाठीमागची जवळपास सत्तावीस वर्ष झालं आपली नर्सरी शेतकऱ्यांना अखंडपणे उत्कृष्ट क्वालिटीची रोपं पुरवण्याचं काम करते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मी इथं आल्यानंतर बघतोय की अ, हजर स्टॉकमध्ये विजय या कलिंगडाची रोपं आपल्याला उपलब्ध आहेत. अ, तुम्हाला जर रोपं खरेदी करायची असतील तर खाली जो नंबर दिलाय त्याच्यावरती तुम्ही फोन करा आणि विकास हायटेक नर्सरीला एक वेळ नक्की व्हिजिट द्या. धन्यवाद.